आता वळूयात नांदेडकडे. नांदेडमध्ये पाणीपुरी खाल्ल्यानं विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. नांदेडमध्ये ही घटना घडलेली आहे विद्यापीठ एस जी जी एस कॉलेजमध्ये. निसर्ग कॉलेजचे हे विद्यार्थी आहेत. शासकीय रुग्णालयामध्ये एकतीस विद्यार्थी दाखल आहेत, तर काहींना खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यामुळे विषबाधा झालेल्या या विद्यार्थ्यांची संख्या अधिक असण्याची शक्यता आहे. विद्यापीठ परिसरामध्ये अनेक शैक्षणिक संस्था आहेत आणि त्यामुळे या परिसरात वसतिगृह आणि खाजगी खोल्या घेऊनही विद्यार्थी राहतात. या भागातील एका गाड्यावरती काल रात्री अनेकांनी पाणीपुरी खाल्ली आणि रात्री काहींना पोटदुखी, मळमळ, जुलाब असे त्रास होऊ लागले, उलट्यांचा त्रास होऊ लागला. विद्यार्थ्यांना विष्णुपुरी इथल्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. सर्वांवर उपचार सुरू असून प्रकृती सगळ्यांची स्थिर आहे. शासकीय रुग्णालयात विद्यार्थी दाखल आहेत आणि बावीस ते सव्वीस या वयोगटातील हे तरुण तरुणी आहेत. अधिक माहिती घेऊयात, योगेश लाटकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. योगेश, नेमका हा काय प्रकार?
प्रज्ञा, आता तू सांगितलंस त्या पद्धतीनं नांदेड शहरातील विष्णुपुरी या भागात घडलेली ही घटना आहे. या भागामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, विद्यापीठ तसंच शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, डी एड बी एड अशा पद्धतीचा हा शैक्षणिक कॅम्पस आहे आणि या भागामध्ये एक पाणीपुरीचा गाडा होता. या गाड्यावरती काल काही विद्यार्थ्यांनी पाणीपुरी खाल्ली आणि त्यानंतर रात्री उशिरा यातील काहींना मळमळ, जुलाब अशा पद्धतीच्या तक्रारी झाल्या आणि सर्वांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथं धाव घेतली. आतापर्यंत एकतीस विद्यार्थ्याची नोंदणी या कारणांसाठी तिथं झालेली आहे. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर आहे. एका पाणीपुरीच्या गाड्यावर पाणीपुरी खाल्ल्यानंतर हा सर्व प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. प्रशासन आता त्या पाणीपुरीवाल्याचा देखील शोध घेत आहे आणि प्रशासनानं आवाहन केलंय की नांदेड शहरातील उन्हाची तीव्रता लक्षात घेता बाहेरील पदार्थ खाण्याचं विद्यार्थ्यांनी टाळावं अशा पद्धतीचं आवाहन देखील प्रशासनानं केलेलं आहे. एकूणच पाणीपुरी खाल्ल्याने हा सगळा प्रकार घडल्याचं समजतंय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर पाणीपुरी खाल्ल्यामुळे झालेला हा त्रास आहे. आता अर्थातच ही पाणीपुरी बनवणारी व्यक्ती कोण त्याचा शोध घेणंही तितकंच गरजेचं असणार आहे.